बंधू भगिनींनो, आता महाराष्ट्राच्या या विकासासाठी दोन्हीकडे आता सत्ता आपली आहे. मला वाटते निधीची कमतरता भासता नाही, थोडं एक दोन वर्ष त्रास होईल. म्हणून आज दिल्ली विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागला. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने अठ्ठेचाळीस जागा जिंकल्या आणि त्यांची सत्ता भारतीय जनता, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला काही कार्यकर्त्यांनी खासदार सुद्धा, शिंदे गटाचे खासदार मला आठ दिवसापूर्वी भेटले, मी काही नाव सांगणार नाही त्यांचं, आणि ते म्हणाले की पुन्हा मी अनेकांना टॅक्सीवाल्यांना विचारलं, हॉटेलवाल्यांना विचारलं की आपची सत्ता आणि अरविंद केजरीवालची सत्ता येईल असं लोक बोलतायत. मला वाटते अरविंद केजरीवाल पुन्हा जिंकतील, कारण त्यांना ईडी खाली अटक जे केलं ते लोकांना आवडलेलं नाही. मी म्हटलं आपची सत्ता येणार नाही, अरविंद केजरीवाल सुद्धा निवडणुकीमध्ये अडचण देतील. ते म्हणजे कसं? मी म्हटलं त्यांनी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा मुख्यमंत्री काळात मी भाड्याच्या घरात राहील आणि मी परंतु घर भाड्यानं घेऊन राहणारा माणूस नंतर स्वतः सरकारी सिक्युरिटी जातोय हे तिथं पण मान्य आहे, परंतु तो शीश महाल बांधतोय. परंतु तोच मुद्दा नरेंद्र मोदींनी पकडला आणि निवडणूक कशी फिरवायची हे नरेंद्र मोदींना चांगलं माहिती असल्यामुळं त्या शीश महालाभोवती सगळं फिरत राहिलं. आणि मी म्हटलं की गरीब माणूस, सामान्य माणूस हे विसरणार नाही की जे आश्वासन दिलेलं आहे की बाबा आपण भाड्याच्या घरात राहतो, तो आता शीश महालामध्ये राहायला चाललाय, या एका मुद्द्यावर निवडणूक अरविंद केजरीवाल हरणार आणि बरोबर माझं तंतोतंत माझं खरं ठरतं. हे सहा वेळा सात वेळा माझं खरं ठरतेच. मला वाटतं बरोबर काय करावं लागतंय, कुणाला काढायचा कुणाला घालायचं. आता या निवडणूक काय काय झालं सांगा बघूया. अहो डबल डबल लोकांनी पैसे घेतले, माझ्याकडे बी, विरोधकाकडे बी, नेते मंडळी सगळ्या गटाची काय हात हात मारला त्यांनी. लक्ष्मी आहे बघायला वरती सगळ्या गावात. मी बाबाला म्हटलं बाबा, बाबा म्हणते तुम्ही काय काळजी करू नका साहेब, मी बाजू मी बघतो. अहो सगळी कोण मध्ये एक लाख दिले, कोण मध्ये पन्नास दिले, कोण मध्ये दोन लाख. अहो काही काळजी राहते का सांगा. अहो प्रत्येक गावात टीव्ही लावला मी आणि बाबाने, सगळं आम्हाला कळते, दिसते सीसीटीव्ही आमच्याकडे, कोण काय कोण काय. तरी सुद्धा परमेश्वरानं सगळा डाव उधळला. आणि या निवडणुकीत संजय घाटगे असतील, भूषण पाटील असतील, यांचं मी का सांगतो की बाबा भूषण पाटील गावात तर एक हजार मतं जास्त पडली, एक हजार पंचेचाळीस. बाबांनी म्हणाई दिलं, वरंब्यात दिलं, ठीक आहे, शंभर टक्के कार्यकर्ते ऐकत नसत, काही जातील, आमची झाली नाही तर त्याला तर काय सांगायचं आपण. हा आमची सुद्धा कधी विरोधकाला बोलायला नाही, पैसे घ्यायला नाही, तर दुसऱ्यावर टीका करून काय उपयोग आपल्याला? परंतु एक लक्षात घ्या, परमेश्वर गरीब आणि सामान्य जनता, ज्यांची आम्ही उपचार केली ती जनता जोपर्यंत माझ्या मागं आहे, ती किती देव कोंडून ठेवू द्यात, पाण्यात घालू द्यात, ते जनता कधी विसरणार नाही. आणि लोकांना विश्वास आहे की बाबा हा प्रामाणिकपणे काम करतोय, हा फसवणार नाही. म्हणून मी बोळात राहतोय. शिशुपाल म्हणजे बांधला नाही अरविंद केजरीवालचा, त्याच बोळात आहे मी. माझ्याकडे माझ्या अनेक मित्र म्हणजे येतात, साहेब माझ्या गाडीत बसा, ते मर्सिडीज बीएमडब्ल्यू काय काय, मी म्हटलं गाडी माझ्या मागे लावा बाबा, त्या गाडीत मी काय बसणार नाही. हे म्हणते हा सर बदलला मुश्रीफ. तर.